नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चविष्ट आणि झटपट होणारा व्हाईट पुलाव किंवा वेज पुलाव पाहणार आहोत.
तर सगळ्यात पहिले आपण साहित्य पाहूया. घरामध्ये असलेलं सगळं साहित्य आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि अगदी चविष्ट असा हा व्हाईट पुलाव किंवा शाही पुलाव तयार होतो. तर हा पुलाव करण्यासाठी मी 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ आहे आणि मी हा स्वच्छ धुवून 15 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. तुमच्याकडे बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही कोलम तांदूळसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडासा गाजर चिरून घेतलेला आहे, हिरवा वाटाणा घेतलेला आहे अर्धी वाटी एवढा. त्याचबरोबर मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आपल्याला मनुका लागणार आहेत आणि काजू लागणार आहेत. त्याचबरोबर थोडासा केसर घेतलेला आहे, कारण आपण शाही पुलाव करतोय आणि हा व्हाईट पुलाव ह्या काजू, मनुका आणि केशरमुळे खूप सुंदर दिसतो आणि चविष्ट लागतो. त्याचबरोबर मी थोडं एक अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. नंतर बिर्याणी मसाला एक मोठा चमचा घेतलेला आहे, कोणत्याही कंपनीचा तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर जिरं घेतलेला आहे 1 चमचा. त्याचबरोबर अख्खा मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये तमालपत्र एक मोठं मी बारीक तुकडे करून घेतलेला आहे, दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत, 3-4 लवंगा घेतलेल्या आहेत, 4-5 काळी मिरीचे दाणे घेतलेले आहेत, एक चक्री फूल घेतलेला आहे आणि मोठी वेलची घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे मीठ, तेल आणि तूप. हा पुलाव आपण कुकरमध्ये करतोय त्यामुळे तो झटपट असा तयार होतो. तर सगळ्यात पहिले मी साधारण 1.5 पळी एवढं तेल घालणार आहे. त्याचबरोबर मी एक मोठा चमचा एवढं साजूक तूप घालणार आहे. आता हे चांगलं आपण गरम होऊ देऊया. तूप आणि तेल वापरल्यामुळे ह्या पुलावला खूप छान टेस्ट येते. तूप शक्यतो साजूकच वापरायचं आहे. तेल आणि तूप चांगलं गरम झालेलं आहे. मी गॅस कमी करते. आता आपण सगळ्यात पहिले घालूया जिरं. 1 चमचा एवढा मी जिरं घातलेला आहे. त्याचबरोबर मी अख्खे मसाले घालणार आहे. थोडंसं परतून घेऊया. आता आपण घालूया कांदा. कांदा थोडासा परतून घेऊया. कांदा थोडासा परतल्यावर मी घालणार आहे गाजर, वटाणा. ह्या पुलावमध्ये खूप भाज्या घालत नाही, गाजर आणि वटाणा आणि कांदा एवढंच घातलं जातं. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं फ्लावर वगैरे घालू शकता, परंतु असा सुद्धा हा खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. ह्या भाज्या आणि काजू आपण चांगला 1 मिनिटभर परतून घेऊया. मिनिटभर भाज्या परतून झालेल्या आहेत. आता आपण घालूया गरम मसाला. त्याचबरोबर मी बिर्याणी मसाला एक मोठा चमचा एवढा घालते.
पुन्हा आपण एक अर्धा मिनिट परतून घेऊया. आता अर्धा मिनिट परतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये तांदूळ घालणार आहे. तांदळातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. फक्त आपल्याला तांदूळ घालायचे आहेत. तांदूळ सुद्धा आपण अर्धा मिनिटभर परतून घेऊया. अगदी हलक्या हाताने परतायचे आहेत, म्हणजे तांदूळ मोडणार नाहीत, कारण आपण ते भिजवून घेतलेले आहेत 15 मिनिटं. आता तांदूळ छान आपण अर्धा मिनिटं हलक्या हाताने परतून घेतलेले आहेत. ह्यामध्ये मी आता तांदळाच्या दुप्पट उकळून घेतलेलं पाणी घालणार आहे. गरम पाणी घालायचं आहे. आता मी चवीनुसार मीठ घालत आहे. त्याचबरोबर मी केशरच्या काड्या घालते. केशरामुळे ह्या पुलावला खूप छान चव आणि रंग येतो. त्याचबरोबर घालूया हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेवटी मनुका घालूया. मनुकांमुळे सुद्धा खूप छान चव येते. मनुका घातल्यामुळे साखर घालण्याची गरज नाही. जर तुम्ही मनुका घालत नसाल तर एक अर्धा चमचा साखर ॲड करा. आता सगळं छानपैकी मिक्स करून घेऊया. मी तेलाबरोबर तूप घातलं होतं. तुम्ही जर तेलाबरोबर तूप नाही घातलं तर वरून थोडंसं तूप ह्या वेळेला सोडू शकता, एक पळीभर. आता मी कुकरला झाकण लावणार आहे. आता आपण एक शिटी काढून घेऊया. आता एक शिटी झाल्यानंतर मी गॅस कमी केलेला आहे. आता आपण 5 मिनिटं असाच हा मंद गॅसवरती पुलाव शिजून देऊया. आता 5 मिनिटं झालेली आहेत, मी गॅस बंद करते. आणि आता आपण झाकण उघडायची घाई करायची नाहीये. आपण पूर्ण वाफ उडून जाईपर्यंत कुकरमध्येच हा पुलाव असाच बंद ठेवणार आहोत. आता वाफ उडलेली आहे, आपण कुकरचं झाकण उघडून पाहूया. उघडण्याआधीच खूप छान मंद असा सुगंध दरवळत आहे. आणि हे बघा, अगदी परफेक्ट असा आपला पुलाव तयार झालेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, अगदी छान मोकळा असा आपला पुलाव तयार झालेला आहे आणि केशरमुळे त्याला खूप छान रंगसुद्धा आलेला आहे. गरम मसाला, केसर ह्याच्या मंद चवीमुळे हा पुलाव खूप चविष्ट लागतो. अगदी काश्मीरी पुलावसारखी ह्याला टेस्ट येते. नक्की ट्राय करा. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया.
अगदी एक एक दाणा छान मोकळा असा झालेला आहे, तितकाच तो चविष्ट लागणार आहे. खूप स्पायसी वगैरे खाण्याची आपल्याला इच्छा नसते त्यावेळेला तुम्ही हा पुलाव करू शकता. अगदी कमी साहित्यात आणि खूप सुंदर होतो. तर बघा, आपला झटपट असा व्हाईट पुलाव किंवा शाही पुलाव तयार झालेला आहे. कोणतेही भरपूर असे मसाले वापरलेले नाही आहेत, त्यामुळे अगदी माइल्ड टेस्ट असते. गरम मसाल्याची चव, त्याचबरोबर केशरचा थोडासा सुगंध आणि मध्ये मध्ये मनुकांची गोड चव, खूप छान असा हा काश्मीरी पुलावसारखा टेस्ट असलेला पुलाव तयार होतो. अगदी कमी साहित्यात, घरच्याच साहित्यात झटपट असा. तुम्हाला मसालेदार खाण्याची इच्छा नसेल आणि झटपट काहीतरी बनवायचं असेल तर हा पुलाव नक्की ट्राय करा आणि कसा झाला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर आजची झटपट होणारी चविष्ट अशी पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.